थोडं खालून करा. वर नाही, रावण्यावर.
तुम्ही कोणतं तुमचं यूट्यूबचं चॅनल आहे?
हो.
कोणतं आहे?
माझे गुरु, त्यांचा चेहरा दाखवा, त्यांचं त्यांना महाराजांचा, दोन्ही महाराजांचा दाखवा.
माझे गुरु. तुम्ही त्याच्यावर हे अपलोड करणार आहेत का?
इकडे पण इकडे पण.
हो महाराज.
हा बाबा, हे आता आहे आहे म्हणजे तुमच्याकडे आता ते सत्तर आणि पंच्याहत्तर किंवा ऐंशी वर्षापेक्षा जास्त कालावधीचा आहे.
ऐंशी पंच्याऐंशी काय
हे नाही नाही ऐंशी आणि पंच्याऐंशी पेक्षा जास्तच जास्तच अगोदर आम
असं का? अगोदर अगोदर दिलंय का?
बघा ना, आता आमच्या अण्णाला जाऊन बारा वर्ष म्हणजे शंभर वर्ष भरती झाले.
मग शंभर.
हां, मग ह्याच्या त्याच्या अगोदरच आहे हे.
हम्म. मग खूप.
आमच्या इथं महाराज राहत गेले, सगळं करत गेले, ते देऊन गेले आमच्या आजीला किंवा आमच्या वडिलाला देऊन गेले.
हम्म, हम्म,
हम्म. महाराजाचा चेहराच नाही. तिकून उजेड नाही.
हं, इकडून इकडून असं बसा, असं बसा, असं बसा,
हे बॅकलाईट कंपन्सी.
असे घ्या.